Yavatmal Washim मतदारसंघात अपक्ष उमेदवार सुनील नायर उर्फ प्रेमासाई महाराज यांच्या विरुद्ध तसेच 15 ते 20 कार्यकर्त्यांविरुद्ध आचारसंहिता भंग केल्याने यवतमाळ येथील लोहारा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसभा निवडणूक 2019 संबंधाने नामनिर्देशन अर्ज भरण्याची सुरुवात झाली असून सुनील नायर उर्फ प्रेमासाई महाराज वय 30 वर्ष, राहणार गुरुवानी लेआउट, वाघापूर, यवतमाळ यांनी आपले 10 ते 15 कार्यकर्ते यांना सोबत घेऊन नामनिर्देशन पत्र जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यवतमाळ यांच्याकडे कार्यालयात जात असताना 50 ते 60 चारचाकी वाहनांनी विनापरवाना रॅली काढून तसेच वाहनावर मागे पुढे काचावर स्वतःचे व प्रेमासाई ट्रस्ट नाव असलेले पोस्टर लावून मोठ्या प्रमाणात चारचाकी वाहने भाड्याने करून बेकायदेशीर पैसे खर्च करून लोकसभा निवडणूक 2019 मध्ये आदर्श आचारसंहिता भंग केला. तसेच जिल्हा दंडाधिकारी यांचे आदेशाचे उल्लंघन केले. त्यावरून सुनील नायर उर्फ प्रेमासाई महाराज यांच्या विरुद्ध यवतमाळ येथील लोहारा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास ठाणेदार सचिन लुडे करीत आहे. ही माहिती यवतमाळ येथून शाकीर अहमद यांनी दिली.